धर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि या लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये जे चित्र दिसलं ते चित्र जरासं रंजक आहे. मी रंजक यासाठी म्हणतोय की मी मांडत असलेली आकडेवारी एखाद्या जातीला, जाती समूहाला अथवा धर्माला टार्गेट करून त्यांना काही सांगण्यासाठी आहे असं वाटू शकतं. तसं कुणाला वाटलं तर हरकत नाही, पण तरीही जी रंजक माहिती हाती लागली आहे त्याचा अभ्यास करून त्यावर विचार करण्याची वेळ जवळ आलेली आहे. मित्रो, लोकसभा निकालाच्या या सगळ्या पार्श्वभूमीवर मी तुम्हाला पहिल्यांदा लोकसभेच्या एकूण महाराष्ट्रातल्या चित्राची माहिती पहिल्यांदा देतो. जवळपास 48 लोकसभा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये येतात. त्यापैकी 5 मतदारसंघ हे अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहेत. 2 लोकसभा मतदारसंघ हे अनुसूचित जमातीसाठी आरक्षित आहेत. म्हणजे एकूण 7 लोकसभा मतदारसंघ हे आरक्षित या प्रवर्गामध्ये येतात. यापैकी एकूण 6 अनुसूचित जातीचे व्यक्ती निवडून आलेले आहेत. म्हणजे एकूण 8 ठिकाणी अनुसूचित जाती आणि जमाती असे व्यक्ती निवडून आलेले आहेत. आता जरा एकूणच काय स्थिती आहे 2024च्या 7 गेल्यावर 41 जागा उरतात. आता या 41 जागापैकी स्थिती काय आहे जरा मी तुम्हाला सांगतोय, ती स्थिती ओबीसीची सांगतोय. 2024चा निकाल लागला तेव्हा 48 लोकसभा मतदारसंघापैकी 41 असलेल्या खुल्या लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण ओबीसीचे उमेदवार निवडून आलेत 7. एकूण ओबीसीचे उमेदवार निवडून आलेत 7 आणि या 7 मध्ये 2 शरद पवार गटाची आहेत, 1 भाजपचा आहे, 1 ठाकरेंच्या सेनेचा आहे, 1 शिंदेच्या सेनेचा आहे, 1 अजित पवार गटाचा आहे, तर 1 काँग्रेसचा आहे. अजित पवार गटाचा 1 म्हणजे सुनील तटकरे. आता या स्थितीला तुम्ही कसं घ्याल? 7 41 पैकी म्हणजे 6 आलेत इकडून निवडून, 2 आलेत एसटीचे निवडून, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचे मिळून 7 झालेत, 5 आणि 2 7. आता या स्थितीला तुम्ही कसं घ्याल? 7 म्हणल्यावर 41 उरली, एक एक्स्ट्रा आलाय, उरली 40. 40 पैकी आली ओबीसीची फक्त 7.
बरं, ही ओबीसीची संख्या घटत घटत कशी आली आहे हे बघण्यासाठी आपल्याला जरा मागं जावं लागेल. चला आपण सुरुवात करूया 1999च्या निवडणुकीपासून. 98 मध्ये जवळपास ही स्थिती होती. 1999च्या निवडणुकीमध्ये 48 पैकी म्हणजे 40, तसं आपण 41च गृहीत धरूया कारण 7 तर आरक्षित आहेत. 41 पैकी 8 ठिकाणी ओबीसी निवडून आले होते, ज्यात 4 भाजप, 1 काँग्रेस, 1 शेकाप आणि 2 शिवसेना अशी स्थिती होती. पुढे 2004 ला निवडणूक झाली. या 2004च्या निवडणुकीमध्ये 48 पैकी म्हणजे पुन्हा 41 पैकीच 8 माणसं निवडून आली. या 8 पैकी 6 भाजप, 2 सेना. जरा आता नीट पुढे मी पक्ष यासाठी सांगतोय की लक्षात यावं काय चित्र बदलतंय ते. 2009 ला 48 पैकी 11 ओबीसी खासदार निवडून आले होते आणि या 11 मध्ये 4 भाजप, 3 राष्ट्रवादी, 2 सेना, 2 काँग्रेस अशी स्थिती होती. 11 खासदार ओबीसी निवडून आले होते. पुढे 2014 ला हे चित्र बदललं, संख्या कमी झाली. 48 पैकी 10 खासदार ओबीसीचे निवडून आले, ज्यात 7 भाजप, 2 सेना, 1 काँग्रेस अशी स्थिती होती. 2019 ची स्थिती आपण जरा तपासून बघूया. आकडा पुन्हा कमी होतोय. 2009 साली 11 होते, 2014 साली 10, 2019 साली 48 पैकी 9 खासदार ओबीसीचे निवडून आले, ज्यात 6 भाजप, 2 सेना, 1 काँग्रेस अशी स्थिती होती. तर 2024 ला या 48 पैकी पुन्हा आकडा कमी झाला, 7 आले, 2 शरद पवार, 1 भाजप, 1 ठाकरे, 1 शिंदे, 1 अजित पवार, 1 काँग्रेस. बटेंगे तो कटेंगे. आलं लक्षात? ओबीसी विखुरला आणि घटला. आलं लक्षात? ओबीसींच्या बाबतीमध्ये सातत्यानं होणारी घट ही ओबीसी मतांच्या विखुरण्याच्या मध्ये आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि जेव्हा ओबीसी आपलं विखुरणं बंद करेल तेव्हा ओबीसीला पुन्हा पहिल्यासारखं प्रतिनिधित्व मिळायला लागेल हे विसरून चालणार नाही. अनुसूचित जाती, जमाती, ओबीसी हे सगळे आकडे काढल्यानंतर 7 5 12, 2 14, 48 पैकी 14 जागा या आरक्षित प्रवर्गात म्हणजे ओबीसी सहित गेल्या, तर उरलेल्या जागांवर कोण निवडून आलंय याचा विचार केला तर आपल्याला सगळ्या गोष्टी स्पष्टपणे लक्षात यायला लागतील. म्हणून म्हणतोय ओबीसी विखुरला जातो.
जरा विधानसभेची, सध्याच्या विधानसभेची स्थिती काय आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. म्हणजे मनोज जरांगेंचं जे आंदोलन चाललंय ना, याला संपवू, त्याला संपवू, त्याला संपवून टाकू, ते कोण संपणार आहे हे जरा बघणं आवश्यक आहे. विधानसभेमध्ये एकूण सदस्य संख्या आहे 288. या 288 पैकी जागा रिझर्व्ह सोडल्या तर 234 जागा या खुल्या प्रवर्गातील येतात. या खुल्या प्रवर्गातील जागापैकी 166 जागांवर मराठा निवडून येतात. 166 जागांवर मराठा निवडून येतात. आता या 166 मराठा आमदारांची विभागणी करून मी तुम्हाला सांगतो, हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. भाजपकडं 53 मराठा आमदार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसकडं दोन्ही मिळून 43 मराठा आमदार आहेत, दोन्ही शिवसेनेकडे मिळून 44 मराठा आमदार आहेत, तर काँग्रेसकडं 29 मराठा आमदार आहेत. अशी झाली संख्या 166. म्हणजे 234 पैकी 166, अर्ध्यापेक्षा अधिकचे आमदार मराठा निवडून येतात. भाजप, शिंदे आणि अजित पवारांना संपवायला निघालेले जरांगे नेमके संपवणार कोणाला आहे त्याचा विचार करण्याची गरज आहे. म्हणजे आधी जवळपास 50 जागा गेल्या आरक्षणात, त्यानंतर 166 जागा गेल्या मराठा समाजाच्याकडं, म्हणजे जवळपास 200 किती होतात अंदाज लावा, 10-15च्या आसपास आरक्षित आणि मराठा समाज, म्हणजे उरल्या 60-70 जागा ज्या ओबीसी आणि अन्य प्रवर्गाकडे येतात. काय होत आहे हे लक्षात येत आहे तुमच्या? म्हणून जितकी एकी अन्य जातींच्या मध्ये होते आहे तितकीच एकी विखुरलेल्या ओबीसीच्या मध्ये ज्या दिवशी येईल त्या दिवशी त्यांना उत्तम प्रतिनिधित्व मिळायला लागेल. त्यामुळं विखुरल्यावर संपायचं की एकत्र येऊन उभं राहायचं हे ओबीसींनी ठरवायचं. नमस्कार.